जगविख्यात गायिका आशा भोसले यांच्या नावाने मिळणारा पुरस्कार हा माझ्यासाठी खूप मोठा आहे. आशाताईंच्या नावाने पुरस्कार मला मिळेल असे कधीही वाटले नव्हते. सर्व सन्मान एकीकडे आणि हा पुरस्कार एकीकडे, एवढे या पुरस्काराचे माझ्यासाठी महत्त्व आहे, अशी भावना प्रसिद्ध पार्श्वगायक आणि संगीतकार शान उर्फ शंतनू मुखर्जी यांनी व्यक्त केली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा, पिंपरी चिंचवड कलारंग प्रतिष्ठान, सिद्धिविनायक ग्रुप पुरस्कृत 20वा आशा भोसले पुरस्कार पार्श्वगायक शान यांना ज्येष्ठ संगीतकार पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या हस्ते संगीत क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी प्रदान करण्यात आला. 1,11,000 रुपये, शाल व सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचे स्वरूप आहे. यावेळी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शान म्हणाले, माझ्या वयाच्या 14व्या वर्षी वडील गेले, मात्र माझ्या वडिलांच्या पुण्याईमुळेच मी आज तुमच्यापुढे उभा आहे. पंडित हृदयनाथ मंगेशकर म्हणाले की शान आणि माझी ओळख नव्हती, त्यांची गाणीही मी फारशी ऐकलेली नाहीत, पण त्यांचे वडील मानस मुखर्जी हे माझे जवळचे मित्र होते. लता आणि आशा भोसले त्यांच्या चाहत्या होत्या. मानस यांनी खूप कष्ट घेतले, पण त्यांना अपयशाचा सामना करावा लागला. त्यांच्याच कष्टाची पुण्याई आज शान यांच्या कामी आले असल्याचं त्यांनी सांगितलं.